महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री तथा sindhudurg जिल्ह्याचे सुपुत्र असलेले दीपक केसरकर यांनी आनंददायी शनिवार हॅपी सॅटर्डे ही संकल्पना अंमलात आणली. या आनंददायी शनिवार संकल्पनेनुसार विद्यार्थ्यांना प्रत्येक शनिवारी दप्तरमुक्त शिक्षण आता दिले जाणार आहे. या शिक्षणानुसार फक्त सोमवार ते शुक्रवार पाच दिवस विद्यार्थी शाळेत वर्गात बसून शिक्षण घेणार आहेत आणि दर शनिवारी निसर्गातील विविध भागांना भेटी देत आनंददायी शनिवार अनुभवणार आहेत. sindhudurg जिल्ह्यातील kudal तालुक्यातील मानगाव हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी आनंददायी शिक्षणाच्या निमित्ताने मानगाव जोळकवाडी येथील धबधब्याला भेट दिली व त्यात मनमुराद डुबण्याचा आनंद लुटला. त्याबरोबर निसर्गातील झऱ्यातून पडणारे पाणी अंगावर झेलत मौज मजा करत आनंद लुटला. तसेच निसर्गातील विविध वनस्पतींचाही अभ्यास केला. या विद्यार्थ्यांना नेमकं काय वाटतंय ते बघा.
महाराष्ट्र शासनाच्या हॅपी सॅटरडे या उपक्रमाअंतर्गत आमची श्री वासविद्यालय माणगाव या प्रशाला आणि या प्रशालेतील इयत्ता आठवीचे सर्व विद्यार्थी आम्ही आज या ठिकाणी घेऊन आलो. आम्ही आलो हे माणगावच्या एका थोडासा दुर्गम भागामध्ये आलो. त्या दुर्गम भागामध्ये असलेला डोंगरवाडी या भागामधील एक धबधबा आहे आणि या नुकत्याच पावसामुळे प्रवाहित झालेले धबधबे दाखवण्याच्या उद्देशाने आणि आनंद देण्याच्या उद्देशाने आम्ही या ठिकाणी येऊन पोहोचलेलो आहोत. प्रत्यक्ष धबधबा आणि जलचक्र याविषयीच्या संकल्पना आम्हाला विद्यार्थ्यांबरोबर शेअर करताना आनंद होतोय. त्याचबरोबरीने इयत्ता नववीमध्ये असलेलं जे वनस्पतींचे वर्गीकरण यासारखं प्रकरण आहे, हे ज्या वनस्पती आम्ही प्रत्यक्ष या विद्यार्थ्यांना इथे दाखवू शकतो आणि विद्यार्थी त्यांचं निरीक्षण करू शकतात आणि त्यामुळे हॅपी सॅटरडे ही संकल्पना खरोखरच हॅपी होती आहे आणि त्याचबरोबर विद्यार्थी अध्ययनाचा सुद्धा आनंद लुटत आहेत. आम्ही ज्या ठिकाणी आलो हे संपूर्णतः दुर्गम भाग आहे आणि चालतच आम्हाला या ठिकाणी येऊन पोहोचावं लागलंय. दोन किलोमीटरचा रस्ता प्रत्यक्ष आम्हाला चालून इथे आम्ही पोहोचलो आणि धबधबा सुद्धा आहे. धबधबा प्रवाहित असल्या कारणामुळे थोडीशी रिस्क असते, परंतु ही रिस्क घेऊनच आणि या संपूर्ण उपक्रमामध्ये आम्ही समाविष्ट झालो. प्रत्यक्ष प्रशासन कामकाज करत असताना अशी रिस्क घेऊ शकत नाही. खरं म्हणजे आम्ही शिक्षक लोकच विद्यार्थ्यांना आणि पालकांच्या सहकार्याने या ज्या काही समस्या आहेत या समस्यांवरती मात करून ह्या उपक्रम जो आहे तो राबवून राबवत आहोत आम्ही.
आज आम्ही या धबधब्यावर एकदम फुल एन्जॉय करतोय. आम्हाला इतकी मजा येते. मे महिन्याच्या सुट्टीनंतर आम्हाला वाटलेलं शाळेमध्ये खूप आम्ही अभ्यास करणार, पण ह्या वर्षी आम्हाला अभ्यासाबरोबर इतकी, जशी आम्ही मे महिन्यामध्ये हॉलिडेला जशी एन्जॉय करतो तशी आज आम्ही शिक्षकांबरोबर येऊन एन्जॉय करतोय, त्यामुळे खूप मजा येते. आणि असंच शिक्षकांनी आम्हाला परत परत नेत राहावं अशी आम्ही शिक्षकांकडे अ, शिक्षकांना विनंती करतोय.
आम्ही आज धबधब्यावर आलो, धबधब्याचं निरीक्षण केलं. धबधब्यात धबधबा आम्हाला प्रत्यक्ष दिसला खूप दिवसांनी आणि या धबधब्यावर मित्रमैत्रिणींबरोबर, शिक्षकांबरोबर आम्ही खूप मज्जा केली. या धबधब्यामध्ये आम्ही पूर्ण पाण्यामध्ये पूर्ण भिजलो आहे, त्यामुळे आम्हाला खूप आनंद होतोय. आणि आम्ही आज इकडच्या आजूबाजूच्या वनस्पतींचं निरीक्षण केलं. खूप आम्हाला झाडं इथे आहेत, त्यामुळे खूप मजा आली.
छान वाटतंय. मित्रमैत्रिणींबरोबर, अ, शिक्षकांबरोबर इथे आम्ही क्षेत्रभेटीसाठी आलो आहोत. येथील अ, जवळकवाडीतील धबधबा खूप छान आहे. आम्ही धबधब्याच्या खाली बसून खूप छान मज्जा केली, खूप भिजलो आहोत. महाराष्ट्र शासनाने जे आम्हा अ, आनंददायी शनिवार हा उपक्रम काढला आहे, त्याबद्दल आम्ही ह्या शनिवारी अ, ज- अ, माणगावातील जोळकवाडी जोळकवाडी येथे धबधब्यावर आलो आहोत. आणि अ, आम्हाला आणि येथील वनस्पती, येथील निर्म येथील निर्मळ पाणी, वनस्पती अ, याच्यावर आम्ही पुढच्या अ, पुढच्या इयत्तेत अभ्यास करणार आहोत. तर अ, पुढच्या इयत्तेचा अभ्यास या ठिकाणी येऊन आमचा ह्याच वर्षी झालेला आहे.
तर आज आम्ही माणगाव हायस्कूलची सर्व आठवी इयत्ता वर्ग इकडे माणगाव मधीलच डोंगरवाडीमधील या छोट्या धबधब्यावर आलेलो आहोत. इकडचं निर्मळ पाणी आणि आम्हाला खूपच मजा एन्जॉय करतोय आम्ही या पाण्यामध्ये. त्यामुळे हॅपी सॅटरडे आमचा खूप मस्त गेलाय आजचा. शंभर मुलं तरी आहेतच आणि आम्ही खूप भिजलो आहोत, प्रचंड भिजून आम्हाला आता कुडकुडाव अशी आम्ही खूप भिजलोय आणि खूप मजा येते आम्हाला. पावसात भिजण्याचा आणि शिक्षकांबरोबर आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर भिजण्याचा आनंद हा काही वेगळाच आहे आणि आज आम्हाला इथे जो मिळतोय म्हणून खूप मस्त वाटतंय.
महाराष्ट्र शासनाच्या हॅपी
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा.